राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीने नव्याने सुरू केलेल्या जनावरांच्या बाजारात पहिल्याच दिवशी लाखोंची उलाढाल होऊन सुमारे दीडशे ते दोनशे दुभत्या गायींचे विक्री खरेदीचे व्यवहार करण्यात आले. तर राहुरीच्या जनावर बाजारामुळे शेकडो हातांना रोजगार मिळालाय. राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीने राहुरी सूतगिरणीच्या प्रांगणात जनावरांच्या बाजाराचा शुभारंभ बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांच्या हस्ते करण्यात आलाय. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी जनावरांचे व्यापारी दगडू पठाण हे होते. सूत्रसंचालन कमिटीचे संचालक दत्ता कवाणे यांनी केले. यावेळी बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे बोलताना म्हणाले की, राहुरी तालुक्यातील बेरोजगार तरुणांना रोजगार व धंदे उपलब्ध होण्यासाठी राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व सदस्य प्रयत्नशील असतात. मार्केट कमिटीने जनावरांचा बाजार सुरू करावा अशी अनेक दिवसांची शेतकरी व्यापारी यांची मागणी आज पूर्ण होत आहे. बाजार समितीने सूतगिरणीच्या जागेचा लिलाव हो घेऊन या जागेत आज जनावरांचा बाजार सुरू होत आहे. डॉक्टर दादासाहेब तनपुरे यांनी एकोणीसशे साठ साली सुरू केलेल्या कापसाची जिनिंग मशीन बंद आहे. जिल्ह्यातील व तालुक्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी जिनिंगच्या इमारतीचे नूतनीकरणाचे काम हाती घेतले आहे. लवकरच महिनाभरात इमारत दुरुस्त होऊन अद्ययावत मशीन बनवून बसवून जिनिंग मशीन चालू होणार असल्याची माहिती त्यांनी दिली. सरकारच्या कॉटन फेडरेशनच्या मार्फत कापूस खरेदी होत होती, परंतु जिनिंग नसल्यामुळे कॉटन फेडरेशनच्या मार्फत कापूस खरेदी होत नव्हती. आता जिनिंग सुरू झाल्यानंतर कापूस खरेदी ही या ठिकाणी होणार आहे. राहुरी तालुक्यात शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात फळबागांची लागवड केली असून त्या फळबाग शेतकऱ्यांना राहुरी तालुक्याच्या बाहेरील मार्केट कमिटी आपली फळे न्यावी लागत होती. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळण्यासाठी राहुरी मार्केट कमिटी फळ बाजारासाठी पाच कोटी रुपयांचे शेड उभारून तालुक्यातील व जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी फळ बाजार उपलब्ध करून महाराष्ट्रातील फळ व्यापाऱ्यांना निमंत्रित करून त्या ठिकाणी त्यांना सर्व सोयीयुक्त जागा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. अरुण तनपुरे पुढे म्हणाले की, शेतकऱ्यांच्या भाजीपाल्यास योग्य दाम मिळण्यासाठी भाजीपाल्यांचे होलसेल मार्केट कमिटीच्या शेजारील तीन एकर क्षेत्र जमीन घेतली असून त्याची पंचवीस टक्के रक्कम भरली आहे. जमीन ताबा मिळाल्यानंतर शेड उभारणीचाही आमचा मानस असून जास्त पिकवलेला भाजीपाला निर्यात करण्यासाठी योजनाही येथे उपलब्ध करण्यात येणार. भाजीपाला नाशवंत होणार नाही यासाठी शीतकंदे उभारणार असल्या माहिती असल्याची माहिती सभापती अरुण तनपुरे यांनी दिली आहे. प्रेरणा पतसंस्थेचे संस्थापक सुरेश शेठ वाबळे यांनी मार्गदर्शनपर भाषण केले. या कार्यक्रमास डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याचे संचालक हर्ष तनपुरे, रामदास बाचकर, रखमाजी जाधव, सुरेश बाफना, बाळासाहेब उंडे, दीपक तनपुरे, ज्ञानदेव वराळे, विशाल वाबळे, अनिल कासार, वाय एस तनपुरे, अशोक आहेर, चंद्रकांत संबळ, प्रशांत डवले, दशरथ पोपळघट, ज्ञानेश्वर जगधने, राहू तनपुरे, गजानन सातभाई, निलेश जगधने, नवाज देशमुख, सचिन भिंगारदे, संभाजी राजे तनपुरे, गोरक्षनाथ दुशिंग, पप्पू माळवदे, बाळासाहेब गाडे, ताराचंद तनपुरे, सुशील अडसुरे, प्रभाकर गाडे, जालिंदर गाडे, लक्ष्मण गाडे, मारुती हारले, बाबासाहेब सोनवणे, बाळासाहेब खुळे, शहाजी जाधव, गोरक्षनाथ पवार, गणेश गाडे, किसन जवरे, अशोक उर्हे, प्रकाश भुजाडी, प्रमोद तारडे, अरुण ढूस, ज्ञानेश्वर कोळसे, सुभाष डुकरे, महेश पानसरे, भिकादास जिरे, भारत वारुळे यासह शेतकरी, जनावरांचे व्यापारी उपस्थित होते. यावेळी बाजार समितीच्या वतीने जनावरांची व्यापारी यांचा यथोचित सन्मान करण्यात आलाय. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दत्तात्रय कवाणे तर आभार बाजार समितीचे सचिव भिकानंद भिकाचंद जरे, सहसचिव सागर पेंडभाजे यांनी मानले.
गुरांचा बाजार त्या ठिकाणी भरत असायचा, परंतु कालांतरानं नगरपालिकेने त्या ठिकाणी बांधकाम केल्यानंतर बाजारासाठी जागा उपलब्ध न झाल्यामुळे हा बाजार त्या ठिकाणी बंद पडला आणि आज अत्यंत राहुरी तालुक्याच्या दृष्टीने एक सुवर्ण क्षण आहे की आज या तालुक्यामध्ये जनावरांचा बाजार मोठ्या उत्साहात सुरू होत आहे. खरं म्हणजे आम्ही अपेक्षा केली नव्हती इतका चांगला रिस्पॉन्स त्या ठिकाणी येईल, परंतु सर्व शेतकरी बंधू, व्यापारी बंधू यांनी आज या ठिकाणी येऊन या ठिकाणी हजेरी लावली आणि चांगल्या प्रकारे आज या ठिकाणी उद्घाटन त्या ठिकाणी झालेलं आहे. मित्रांनो, सोळा साली कृषी उत्पन्न बाजार समितीने ही साडेतेरा एकर जागा या ठिकाणी खरेदी केली. त्यामध्ये प्रयोजन असंच होतं की बैल बाजार, गाय गाय गुरांचा बाजार त्या ठिकाणी सुरू करायचा, त्याचबरोबर बंद पडलेली जिनिंगही त्या ठिकाणी सुरू करायची आणि राहुरी तालुक्यामध्ये फळांचा फळबागांचं त्या ठिकाणी लागवड भरपूर झालेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना फळं विक्रीसाठी एकतर राहत्याला किंवा सोलापूरला त्या ठिकाणी जायचं किंवा मग त्या ठिकाणी शिवारातच त्या ठिकाणी खरेदी द्यायची, त्यामध्ये पैसे बुडण्याचा त्या ठिकाणी मोठा संभव त्या ठिकाणी होता. परंतु आता पाच कोटी खर्च करून एक मोठी त्या ठिकाणी शेड आपण उभं करत आहोत की ज्यायोगे फळबागाचे आणणारे शेतकरी त्या ठिकाणी फळं आणू शकतील आणि आपण वेगवेगळ्या ठिकाणाहून व्यापारी त्या ठिकाणी बोलवून त्यांना आपण त्यांच्या पॅकिंगसाठी आणि स्टोअर करण्यासाठी जागा आपण उपलब्ध करून देणार आहोत त्या पाच कोटीच्या शेडमध्ये. त्याचबरोबर या ठिकाणी जी जुनी कैलासवासी दादांनी जिनिंग त्या ठिकाणी सुरू केली होती ती जुन्या पद्धतीने साधारण साठच्या अगोदर त्या ठिकाणी चालू असते, ती त्या जुन्या पद्धतीने चालू होती, परंतु ती इमारत अत्यंत चांगल्या स्थितीमध्ये आजही आहे आणि त्याला थोडं रेनोव्हेशन करून त्या ठिकाणी आपण जिनिंगची अद्ययावत मशिनरी त्या ठिकाणी लावून शेतकऱ्यांचं कापूस जिन कसा होईल त्या ठिकाणी अशा प्रकारे सोय त्या ठिकाणी करणार आहोत की त्याच्यामुळे आज या ठिकाणी मोंढा सुरू होईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फेडरेशन का कॉटन फेडरेशनची जे खरेदी कापसाची होत असते सरकारची, ती आपल्या इकडे जिनिंग नसल्यामुळं आपल्याला विक्री त्या ठिकाणी खरेदी त्या विक्री त्या ठिकाणी करता येत नव्हती. परंतु आता जिनिंग आल्यानंतर फेडरेशनची खरेदी त्या ठिकाणी सुरू होईल आणि शेतकऱ्यांना त्यांच्या मालाचा मालाचे पैसे योग्य वेळी त्या ठिकाणी योग्य त्या ठिकाणी पैसे मिळतील. अशा प्रकारे या साडेतेरा एकरमध्ये आपण केलेले आहे. त्या भविष्यामध्ये राहुरीच्या ठिकाणी कदाचित आपण शेतकरी बंधू त्या ठिकाणी येत असतील की भाजीपाल्याचं मार्केट चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी एस्टॅब्लिश झालेलं आहे, परंतु ती जागा आता कमी पडते आणि ही जागा कमी पडल्यानंतर आपण आता नगरपालिकेच्या रिझर्वेशनच्या माध्यमातून या मार्केट कमिटीच्या दक्षिण दिशेला तीन एकर जागा आपण त्या ठिकाणी घेत आहोत. त्याचे आपण पंचवीस टक्के त्या ठिकाणी भरलेले आहेत आणि काही दिवसामध्येच त्याचा ताबा आपल्याला मिळेल. त्या ठिकाणी होलसेल मार्केट भाजीपाल्याचं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करण्याचं आमचं प्रयोजन आहे. त्याचे ड्रॉइंग वगैरे आम्ही सगळं तयार करून ठेवलेलं आहे की ज्यायोगे जास्त पिक पिकवला गेलेला भाजीपाला कोणाला निर्यात करायचा असेल किंवा कुठं बाहेरच्या जिल्ह्यामध्ये पाठवायचा असेल तर ते व्यापारी त्या ठिकाणी करू शकतील. अशा प्रकारची योजना आपल्याला त्या ठिकाणी आहे. आणि त्याशिवाय आता या ठिकाणी कोल्ड स्टोरेज त्या ठिकाणी उभं करायचं आहे की ज्यायोगे नाशवंत माल त्या ठिकाणी ठेवला तर निश्चितच त्याला दोन पैसे भाव मिळाल्यानंतर तो विक्री त्या ठिकाणी केली तर जास्त भाव त्या ठिकाणी मिळू शकेल. अशा प्रकारे आता भविष्यात आमचं नियोजन त्या ठिकाणी आहे. आज अत्यंत चांगला प्रतिसाद शेतकरी बंधूंनी आणि व्यापारी बंधूंनी या ठिकाणी दिलेला आहे, त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
आज आज अ, जनावरांचा बाजार सुरू झाला आहे. तुम्ही शेतकरी आणि व्यापाऱ्यांना काय संदेश देणार आहे?
आता शेतकऱ्यांनी आता आपले जे जनावर विक्री करायचं असेल त्यांनी या ठिकाणी यावं आणि व्यापाऱ्यांनी तो योग्य किमतीत त्या ठिकाणी खरेदी करावा. त्यासाठी आपण मार्केट कमिटीमध्ये जसा कांद्याचा व्यापार आपण शिस्तीमध्ये त्या ठिकाणी करतो त्याचप्रमाणे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अय्यूब पठाण, राहुरी. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.